नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली, ज्या अपडेटमुळे आता लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झाला की अशी कोणती अपडेट बांगलादेशमधून आली की ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. तर मित्रांनो, ही अपडेट आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितली आणि टायटलमध्ये वाचली की सप्टेंबर महिन्यात आता बांगलादेशची कांदा खरेदी ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. मग सप्टेंबर महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात का वाढणार आहे आणि सप्टेंबर महिन्यात वाढलेल्या कांदा खरेदीचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर कशा पद्धतीने दिसू शकतो आणि याच्यामुळे अखेर सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ हा बघावयास मिळतच राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी, कारण सप्टेंबर महिन्यात बांगलादेश हा भारताकडून प्रचंड प्रमाणात करणार आहे कांद्याची खरेदी. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की बांगलादेश हा सप्टेंबर महिन्यात भारताकडून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी का करणार?
बांगलादेशच्या या कांदा खरेदीचा परिणाम मग सप्टेंबर महिन्यात देशातील बाजारभावावरती कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे अखेर सप्टेंबर महिन्यात देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव किती वाढणार आणि कांद्याचा बाजारभाव सप्टेंबरच्या अखेरीपर्यंत कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की भारत जेवढा कांदा निर्यात करतो त्याच्यापैकी एकटा बांगलादेश हा तेहतीस टक्के कांदा खरेदी करतो. याच्यामुळे लक्षात घ्या की भारतासाठी बांगलादेश किती महत्त्वाचा आहे तुमच्या लक्षात आले. अशा परिस्थितीमध्ये भारतातील कांद्याचा बाजारभाव बांगलादेशमुळे निश्चित होतो असं म्हणायला आणि मानायला काही हरकत नाही असं जाणकारांचं मत आहे. आपण जर बघितलं तर यंदाच्या वर्षी बांगलादेशने तब्बल तीन महिने विलंबानं कांद्याची खरेदी केली आणि या ठिकाणी लक्षात घ्या की साडेपाच महिन्याचा हा जो टाइम फ्रेम आहे तो ओलांडल्यानंतर ही कांदा खरेदी सुरू झाली. दरवर्षी बांगलादेश आठ ते नऊ लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करत असतो, पण यंदाच्या वर्षी बांगलादेशला एवढा कांदा खरेदी करण्यासाठी अवधी उपलब्ध होणार नाही, कारण बांगलादेशची कांदा खरेदी उशिरानं सुरू झाली. मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशला माहित आहे की यंदाच्या वर्षी भारतामध्ये उन्हाळी कांद्याचं उत्पादन कमी झाले, उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा कमी आहे आणि खरीपातील कांद्याचा एकूण जर विचार केला आपण तर कर्नाटकमध्ये पहिल्यांदा अवर्षण होतं म्हणजे दुष्काळ होता, पुन्हा पाऊस धोधो कोसळला. किंबहुना महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात इथं सुद्धा हीच परिस्थिती. याच्यामुळे खरीपचं उत्पादन घटणार आणि खरीपची आवकसुद्धा मोठ्या प्रमाणात होणार नाही असं जाणकारांचं मत आहे. आणि जी आवक होईल ती उशिरानं होणार आहे. यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप सप्टेंबरपासून पुढे आपल्याला दिसणार आहे. मग बांगलादेशला वाटतंय की जर खूप जास्त काळ थांबलं, कारण बांगलादेशमध्ये कांदा डिसेंबर महिन्यापर्यंत येणारच नाही, बांगलादेशला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्यापर्यंत कांदा खरेदी करणं गरजेचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशला विचार पडलाय की जर मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी आपण सुरू नाही केली तर भविष्यात आपल्याला कांद्याचा जो बाजारभाव आहे तो प्रचंड वाढताना दिसेल, यामुळं आर्थिक नुकसान कुठंतरी होऊ शकते. यामुळे सावध पवित्रा घेत बांगलादेश सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करणार आहे. बांगलादेशची जसजशी कांदा खरेदी सप्टेंबर महिन्यात वाढणार आहे तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे. याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि यामुळे सप्टेंबर महिन्यात बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला पंचवीसशे पार आणि महिना संपता संपता जर तीन हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत.
आता विक्रीचा विचार करत असाल तर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना एकच सल्ला देऊ इच्छितो की भविष्य जरी उज्ज्वल असलं तरी गॅरंटी देता येत नाही, म्हणून कांद्याचा भाव पंचवीसशेच्या आसपास पोहोचला की तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल म्हणून व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.